S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उसाचा रस पिण्यासाठी थांबलेल्या तीन ते चार जणांना फॉर्च्युनर गाडीने चिरडले, यात महिलेचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे, इंदिरानगर बोगद्याकडून सिटी सेंटर मॉलकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या फॉर्च्युनर गाडीने दिलेल्या धडकेत इंदिरानगर येथील रहिवासी व रचना विद्यालयाच्या शिक्षिका गायत्री संदीप ठाकूर, वयवर्ष अडोतीस, राहणार अनुश्री अपार्टमेंट, गुरुगोविंद सिंग कॉलेजसमोर, इंदिरानगर यांचा मृत्यू झाला. या धडकेत एक पुरुष आणि एक महिला जखमी झाले आहेत. मुंबई नाका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गायत्री ठाकूर या गोविंदनगरकडे जाणाऱ्या मनोहर गार्डन शेजारी असलेल्या रसवंतीच्या गाड्यावर आपल्या सहकारी शिक्षकांसोबत उसाचा रस पिण्यासाठी थांबल्या होत्या. त्याचवेळी इंदिरानगर बोगद्याकडून भरधाव वेगाने आलेल्या फॉर्च्युनर वाहन क्रमांक एम एच चौदा जे नऊ शून्य शून्य या गाडीने जोरदार धडक दिली. या अपघाताला कारणीभूत ठरलेल्या चालक सौरभ भोपे यास मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. परंतु शहरात वाढते अतिक्रमण हा महत्त्वाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. बघूया महापालिका प्रशासन आता तरी अतिक्रमण मोहीम व्यवस्थित राबवणार काय, असा प्रश्न आता उठत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.